प्रॉपरली करता यायला पाहिजे. प्रत्येक वेळी सेम रिडिंग येणार, पॉईंट नाईन झिरो तो पॉईंट नाईन झिरो आहे. कॅल्शियम आहे माहीत नसताना जर तुम्ही अँजिओप्लास्टी करायला गेलात तर सगळे कॉम्प्लिकेशन होतात.
जे नवीन अ, तंत्रज्ञान आलेलं आहे हृदयरोग हार्टचे ब्लॉकेजेस मॅनेज करण्यामध्ये, आतापर्यंत सगळ्यांना फक्त अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी माहीत होतं, पण त्याच्या पलीकडे पण आता नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. त्यात एक एफ एफ आर आहे. F F R is fractional flow reserve. हे एक तंत्रज्ञान आहे ज्यांनी की आम्ही हे क्लिअर करतो की जे ब्लॉकेज आहे त्याला खरंच अँजिओप्लास्टीची गरज आहे की नाही. अ, प्रत्येक ब्लॉकेजेसला अँजिओप्लास्टी करायची गरज नसते. जे ब्लॉकेजेस खूप क्रिटिकल आहेत किंवा ज्याच्यामुळे अटॅक आलेला आहे त्यांच्यामध्येच अँजिओप्लास्टी करायची गरज असते. पण बऱ्याच लोकांना असे ब्लॉकेज असतात जे की खूप क्रिटिकल नाही आहेत किंवा त्याच्यामुळे त्यांना काही त्रास होत नाही आहे. तर कसं सिद्ध करायचं की हे ब्लॉकेजेसला अँजिओप्लास्टी करायला पाहिजे की नाही, तर आम्ही एफ एफ आर करतो. त्याच्यामध्ये एफ एफ आरमध्ये बेसिकली एक तार असतो जे की आपण हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये टाकतो आणि हृदयाचं ब्लॉकेजचं पुढचं आणि पहिलंचं मागचं प्रेशर मोजतो. जर ब्लॉकेज खूप क्रिटिकल असेल तर हृदयाच्या रक्तवाहिनीचं ब्लॉकेजचं पुढचं प्रेशर खूप डाऊन होऊन जातो आणि आपल्याला कळतं की हे ब्लॉकेज खरोखरच त्रास देणारे आहेत आणि याची अँजिओप्लास्टी करायला पाहिजे. ज्यांचं एफ एफ आर निगेटिव्ह असतो त्यांना अँजिओप्लास्टी करून स्टेंट टाकायची गरज नसते. तर बेसिकली एफ एफ आर एक तंत्रज्ञान आहे ज्याने की आपण अननेसेसरी स्टेंट टाकणं, अननेसेसरी अँजिओप्लास्टी करणं टाळू शकतो. दुसरं तंत्रज्ञान ज्याच्याविषयी आम्ही सांगितलं, that is intravascular imaging. आतापर्यंत आपण जे अँजिओप्लास्टी करत होतो ते बाहेरून रक्तवाहिनीला बघून करायचो अँजिओग्राफीवरती, पण आता नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे ज्याच्यामध्ये की आपण हृदयाच्या रक्तवाहिनीच्या आत जाऊन त्याची स्कॅनिंग करू शकतो अल्ट्रासाऊंडच्या सहाय्याने किंवा ओ सी टीच्या सहाय्याने, ऑप्टिकल कोहेरन्स टोमोग्राफी, ज्याच्यामध्ये एक इन्फ्रारेड लाईटचा वापर करतो आम्ही हृदयाच्या रक्तवाहिनीला स्कॅन करण्यासाठी. ह्यांनी आपल्याला मिलीमीटर लेवलवरती, खूप खूप सूक्ष्म लेवलवरती हृदयाच्या रक्तवाहिनीच्या विषयी माहिती मिळते, जसे की ब्लॉकेज खरोखर किती आहे, किती क्रिटिकल आहे, त्याच्यामध्ये क्लॉट आहे की कॅल्शियमनं बनलेलं आहे, रक्तवाहिनीची साईज किती आहे, किती मोठं स्टेंट घ्यायला पाहिजे आणि स्टेंट टाकल्यानंतर स्टेंट बरोबर ओपन अप झालेला आहे की नाही. तर बेसिकली अँजिओप्लास्टीला मोर ॲक्युरेट, मोर सक्सेसफुल, त्याचे रिझल्ट्स लॉंग स्टँडिंग राहतील हे करण्यासाठी आपण हे इंट्रावॅस्क्युलर इमेजिंगचं हेल्प घेतो. आणि अशोका मेडिकलमध्ये आम्ही आतापर्यंत शंभरपेक्षा जास्त पेशंटमध्ये एफ एफ आर आणि आयवस ह्यांच्या सहाय्याने अँजिओप्लास्टी केले आहेत. अ, सर्वसामान्य माणसांना माहीत नाही आहे ह्यांच्याविषयी, म्हणून अ, तुम्ही सगळ्या पत्रकारांसोबत अ, आम्ही हे कॉन्फरन्स घेतली होती, म्हणजे हे सर्वसामान्य माणसांना कळण्यासाठी की पुढचे टेक्निक्स पण आहेत आणि त्याचा वापर आपण करू शकतो.